B ten News.
नमस्कार, मी डॉक्टर नितीन चिकुर्डेकर, निवासी वैद्यकीय अधिकारी, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज. अ, बेडग येथील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की माननीय उपमुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य व धर्मदाय आयुक्त मुंबई यांच्या निर्देशानुसार व माननीय अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज व पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, ग्रामपंचायत बेडग येथे दिनांक सहा सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठ ते दुपारी एक वाजेपर्यंत सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी सदर शिबिरामध्ये विनामूल्य तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी, विनामूल्य रक्त लघवी अ, तसेच ई सी जी तपासणी व अ, शिबिरापश्चात आवश्यक त्या सर्व शस्त्रक्रिया विनामूल्य होणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी सदर शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. अ, त्याचप्रमाणे दिनांक अकरा सप्टेंबर रोजी नरवाड येथे, चौदा सप्टेंबर रोजी लक्ष्मीवाडी येथे व वीस सप्टेंबर रोजी शिंदेवाडी येथे सदरचे शिबिर पार पडणार आहे. तेथीलही नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी सदर शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. धन्यवाद.